परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर ही चिवड्याची recipe शेअर करायची राहूनच गेलेली होती, तर आता लेट करत आहे दिवाळी झाल्यानंतर. तर चिवडा तर प्रत्येकाची पद्धत सारखीच असते, थोडाफार डिफरन्स असतो. तर मी कशा पद्धतीने करते ते तुम्हाला सांगते. सर्वात आधी इथे जे पातळ पोहे असतात ते घेतलेले आहे, साधारणतः एक किलो, थोडे कमीच असेल. तर ते उन्हामध्ये छान एक दिवस वाळवून घेतले, त्यानंतर चाळून घ्यायचे, कारण याच्यामध्ये भरपूर बारीक जे पोहे असतात, चूर असतो त्याचा, तर तो चाळून घ्यायचा, नाहीतर मग कसं पोहे करताना ते लवकर भांड्याला लागतं. आणि एका भांड्यामध्ये थोडं तेल घेतलेलं आहे आणि तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये थोडं मीठ आणि थोडी हळद घालून मी ते पोहे भाजत असते. आणि हे दिवाळीच्या आधी चिवडा केलेला आहे तो, पण recipe थोडी लेट शेअर केलेली आहे, त्याबद्दल सॉरी. त्यानंतर यामध्ये पोहे छान दहा ते पंधरा मिनटं भाजून घ्यायचे, अगदी कमी फ्लेमवर भाजून घेते, त्यामुळे चिवडा छान कुरकुरीत होतो आणि थोडा वेळ लागतो करायला, पण छान होतो. तर पोहे एकदम कमी याच्यावरच भाजत असते मी, जास्त फ्लेम ठेवत नाही, नाहीतर मग जळण्याची भीती असते. त्यातही हे भांडं थोडं पातळ आहे, त्याच्यामुळे कमी फ्लेमवर मी ते छान दहा पंधरा मिनटं भाजून घेतले. तर पोहे छान असे हाताने बारीक करून पाहिले आणि व्यवस्थित भाजले गेले. आता ते पोहे मी काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने भाजून घेतले कमी फ्लेमवर तर भांड्याला लागत नाही, आणि जर भांड्याला लागले पोहे तर थोडे जळले तर कडवट लागतो चिवडा, त्याच्यामुळे एक अगदी कमी आचेवर मी भाजत असते. त्यानंतर पोहे काढून घेतले, नंतर तेल गरम झालं आणि त्यामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाणे पण अगदी कमी आचेवरच तळून घेणार आहे. एकदम हाय फ्लेमवर केलं तर ते व्यवस्थित तळल्या जात नाही आणि नंतर मग खायला कच्चे लागतात आतून, त्यासाठी थोडं तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि कमी मंद आचेवर ते तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने छान तळून घेतले, तळतळ झाले ते की मग काढून घ्यायचे ताटामध्ये. तर अशा पद्धतीने शेंगदाणे पण तळून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये जी फुटाण्याची डाळ असते ती पण परत परत करायची आहे, जास्त वेळ ठेवायची नाही, थोडा वेळ भाजून घेते. आणि आमच्याकडे हा पातळ पोह्याचा चिवडा खात असतो. बरेच जण भाजक्या पोह्याचा चिवडा करतात किंवा मुरमुऱ्याचं जे भडंग असते ते, पण ते काही आमच्याकडे आवडत नाही, त्याच्यामुळे मी हाच करते पातळ पोह्याचा. आणि आता फुटाण्याची डाळ पण व्यवस्थित तळल्या गेलेली आहे, ते काढून घेतली. त्यानंतर इथे काजू घेतलेले आहे, त्याचे दोन तुकडे करून घेतले मी. आणि याच्यामध्ये मी सुकं खोबरं वापरलेलं नाही आहे, कारण की सुकं खोबरं कोणी खात नाही पोह्यामध्ये आणि सगळं ते काढून टाकतात, त्याच्यामुळे मी ते वापरलेलंच नाही. तर इथे काजू पण तळून घेतलेले आहे, काजू काही जास्त घेतले नाही, कमीच घेतलेले आहे. आणि काजू छान तळून झाले की त्यामध्ये आता कांदे तळून घेणार आहे. कांदे पण कमी आचेवरच तळून घेणार आहे. कांदे तळायला थोडा वेळ लागतो, तर त्यासाठी मी ते तळताना त्यामध्ये थोडं मीठ घालत असते, म्हणजे ते व्यवस्थित तळल्या जातात.
आता यामध्ये मी थोडं मीठ घालणार आहे, म्हणजे व्यवस्थित ते तळल्या जातील. आणि सर्वात शेवटी चिवडाच करत असते, कारण की काय आहे की बाकी वस्तू तरी होऊन जातात आणि चिवडा लास्टमध्ये करते. आणि असं आहे की चिवडा जास्त दिवस टिकतोच, कमीत कमी आता जर केला दिवाळीमध्ये तरी तो आठ ते पंधरा दिवस चिवडा राहतो, त्याच्यामुळे सर्वात लास्टमध्ये तेच करते मी चिवडा. आता कांदे छान असे ब्राऊन तळून झालेले आहे, कुरकुरीत लागायला पाहिजे अशा पद्धतीने मी ते तळून घेते. आता कांदे, शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ, काजू सर्व एकाच ताटामध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या, आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्या पण छान कुरकुरीत तळून घेणार आहे. कधी कधी तर मी पूर्ण मिर हिरवी मिरचीचाच चिवडा करते, तिखट अजिबात वापरत नाही, पण आता यावेळेस कमी घेतलेल्या आहे मिरच्या आणि थोडं तिखट पण वापरणार आहे. आता मिरच्या पण छान तळून झालेल्या आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता, कढीपत्ता हा धुवून घेतला आणि थोडा वेळ उन्हामध्ये सुकत ठेवला. त्यानंतर आता तळायला घेतला. कढीपत्ता पण छान तळून घ्यायचा आहे आणि याला काही जास्त वेळ लागत नाही, पाच पाच मिनिटामध्ये तळून होत होतो. त्यानंतर थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण तळून घेणार आहे. यामुळे चिवड्याला छान टेस्ट येते. कोथिंबीर पण धुवून घेतलेली आहे आणि थोडा वेळ उन्हामध्ये ते सुकत ठेवली, म्हणजे त्यातील पाणी निघून गेलं. त्यानंतरच ते तळायला घेतली. तर अशा पद्धतीने सर्व आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि आता मसाला तयार करायचा आहे. मसाल्यामध्ये जास्त काही नाही, बेसिकच. तर आता बऱ्याच जणांची पद्धत वेगवेगळी असते, कोणी सोप टाकतात, कोणी खाकस टाकतात. खाकस म्हणजे तेच खसखस म्हणतात त्याला ते, किंवा आमचूर पावडर. मी काही इतकं वापरत नाही, अगदी सिंपल असा करते. यामध्ये मोहरी घातली, जिरं घातलं आणि अख्खे धने घेतले थोडे, ते घातले त्यामध्ये. त्यानंतर यामध्ये हळद, आता हळद मी पोहे भाजताना थोडी टाकलेलीच होती, आता कमीच टाकणार आहे. आणि लसणाच्या दहा बारा पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे, अर्धवट ठेचल्या आणि त्या पण छान अशा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घेणार आहे. आणि आता यामध्ये लाल तिखट आणि हळद. तर अशा पद्धतीने चिवडा करत असते मी. आणि तेल थोडं कमीच घेतलेलं आहे, म्हणजे मग लागलं तर वरून जे गरम तेल केलेलं असते ते टाकता येईल, कारण चिवड्यामध्ये जास्त तेल पण बरं वाटत नाही. आता हळद थोडी घातलेली आहे. त्यानंतर धने जिरे पावडर, नंतर लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आता कधीकधी मिठाचं प्रमाण माझं कमी जास्त होतं, त्याच्यामुळे मी आधी कमी मीठ टाकते आणि नंतर जर थोडी टेस्ट करून बघते, जर वाटलंच कमी तर वरून थोडाफार मीठ टाकत असते, पण एकदम मीठ पहिल्यांदाच टाकत नाही, नाहीतर मग खारट होण्याची भीती असते. तर इथे थोडं मीठ घेतलेलं आहे आणि पोहे भाजताना पण मी थोडं मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे थोडं कमीच घातलेलं आहे. आणि आता हे तेलामध्ये छान असं दोन ते तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये हा जो आपण तळून घेतलेला आहे कांदा, शेंगदाणे हे सर्व टाकायचं आहे आणि हे पण परत तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर आपले भाजलेले पोहे.
तर अशा पद्धतीने मी चिवडा करत असते. आता हा चिवडा करायला मला कमीत कमी अर्धा तास तरी लागतोच, कारण ते तळायला थोडा वेळच जातो आणि पोहे भाजायला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून सर्व मसाला पोह्याला लागायला हवा. अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेईल आणि सर्व मिक्स झाल्यानंतर थोडा टेस्ट करून बघते मी, म्हणजे मीठ कमी जास्त झालं तर आपल्याला गरम असतानाच ते टाकता येईल. तर बघू शकता आपला चिवडा छान असा मिक्स झालेला आहे आणि अगदी छान असा कलर आलेला आहे चिवड्याला. आता यामध्ये थोडी साखर घालणार आहे मी, म्हणजे छान चव लागेल. तर आता थोडी साखर घालते, जास्त नाही, अगदी कमी, साधारणतः अर्धा चम्मच. आणि आता परत एकदा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ चिवडा आणि आपला चिवडा तयार आहे. त्यानंतर यामध्ये मी पोहे गाळून घेतले, चाळणी सॉरी मुरमुरे चाळणीने गाळून घेतलेले आहे आणि थोडे मुरमुरे पण ॲड करणार आहे. आणि अशा पद्धतीने आपला चिवडा अगदी तयार आहे. आता हा आपल्याला दहा ते पंधरा मिनटं थंड होऊ द्यायचा आहे, त्यानंतरच डब्यात भरायचा आहे. आणि डब्यामध्ये भरताना खाली एखादा टिश्यू पेपर ठेवूनच मी तो भरणार आहे, जेणेकरून चिवडा आपला व्यवस्थित राहील आणि कमीत कमी दहा पंधरा दिवस तो टिकेल. तर कशी वाटली आजची recipe? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता हा चिवडा थंड झालेला आहे पूर्णपणे. आता मी हा डब्यामध्ये भरून ठेवते आणि यामध्ये वरून शेव पण मिक्स करणार आहे. आणि एका किलोचा चिवडा बघू शकता, पोहे वगैरे आणि त्यामध्ये मुरमुरे टाकले, शेव टाकल्यानंतर खूप सारा होत होतो. चला मग बाय बाय.